हे बघा, हे भैरी देवी आहे आपली, इथे जागृत स्थान आहे आपलं इथे. नमस्कार, कसे आहेत तुम्ही? तर आज आम्ही जात आहे साखरगावमध्ये नवला देवीचं दर्शन घेण्यासाठी. आम्ही निघालेलो साखरा जाण्यासाठी आहे. हा रस्त्याने डोंगर मार्गे तुम्हाला मी अपडेट देत राहील. तर आपण आता डोंगरात पोहोचलेलो आहे. बघू शकता. आता इथून आपल्याला अजून तरी दहा किलो दहा पंधरा किलोमीटर जायचं आहे ना. हम्म. तर आपण आता आलेलो आहे डोंगरटिट्यावर. आता इथून आपल्याला उजव्या बाजूला जायचं आहे. हे डाव्या साईडला हातविले जातो, सरळ जातो तो रस्ता विजयदुर्ग, देवगड त्या साईडला जातो. आता इथून आपल्याला उजव्या साईडला वळायचं आहे. हा जातो हा जातो हातविले मार्गे. आपल्याला जायचं आहे आता जैतापूर साईडला. हा बघा, वा कसलं वाटतंय बघ.
बघा आपलं कोकण बघा, हिरवा शालू नेसलेला निसर्ग. कोकण जेव्हा कोकण आपला कसा.
तुम्हाला दिसत असेल की नाही काय माहित नाही, पण मला दिसतोय हा समुद्र आहे. कुठला समुद्र? दांड्यावरचा आहे ना, दांडा पंगेरे त्या साईडचा आहे. थोड्याच वेळात आपण आता त्या मंदिराच्या इथे पोहोचणार आहे. हाच रस्ता आंबोळगडाला पण जातो. रस्ता बघू शकता कसला भारी आहे.
हा दांड्यावरचा समुद्र आहे. हा बघ, काय कुठे गेला समुद्र आहे तो. किती जवळ वाटतोय बघ ना तो. इथून आपल्याला आता डाव्या बाजूला जायचंय आतमध्ये कोंबे, कोंब्यातून आत. हा सरळ जातो जैतापूर मार्गे, हा सरळ रस्ता जातो जैतापूर मार्गे. आता आपल्याला इथून डाव्या साईडला वळायचंय. नवलादेवी उत्सव. इथून आपल्याला इकडे वळायचंय. रस्ता थोडा उबड खाबड आहे. हे बघा, ते शाळा आहे, मराठी शाळा आहे दहावी पर्यंतची, खूप जुनी शाळा आहे. किती वर्षाची ही शाळा? शंभर वर्ष होऊन गेली त्या शाळेला, शंभर वर्ष. हा असा रस्ता आहे काही देवीकडे जाण्याचा. दिसते का? इथून आपल्याला आता राईटला जायचंय. हे बघा, हे बघा, ही सागरी ठिकाणी जातो, आंबेरे, उनी, सडेदोनवाडी, नवलादेवी मंदिराकडे जाणारा मार्ग. आपल्याला आता या साईडला जायचंय आतमध्ये, डबल बारी इकडून आतमध्ये जायचंय आपल्याला आता.
हे बघा, हे भैरी देवी आहे आपली, इथे जागृत स्थान आहे आपलं. इथे इकडून सरळ पुढे जायचं. आता बाजूलाच नदी आहे, तुम्हाला दिसणार नाही. आता आपण आलेलो आहे देवळाच्या इथे, नवलादेवी देवळाच्या इथे आपण आलोय. हे बघा, पोहोचलेलो आहे आपण नवलादेवी मंदिराच्या इथे. देवळामध्ये नवलादेवी.
आता ओटी कोणाची नाव भरली म्हणून सांगू?
निलेश भिवंदे तिने अं,
माझ्या नवरा माते तुझ्या बारपाच्या चरणात तुझ्या जळात तुझ्या वेळेकडे माझ्या सर्व उभं करून बारपाचा आकार उभा करून अशांत भाषण मशान उभा करून आज बसून करून मोळ जळे जय जय नकार आकार थोडे महत्व लक्ष महत्व बाबा महत्व दुर्गादेवी विठ्ठलादेवी भगवती पाळून बाजारचे भाजी तुझा बाराबाचा आकार म्हणून अशांत भाषण मशाल उभं करून बसवतो उभं करून आज साराबाचा प्रमाणे या वर्षी धनश्री मांजरेकर हिने तुझ्या चरणाजवळ येऊन दरवर्षाप्रमाणे ओटी भरली आहे, ती मान्य करून घे, पावन करून घे. त्यांच्या तरी सुखपण तरी सुखिया सुखाने न मरता त्यांचा दुःख सांभाळ, त्यांना सुखात ठेव. त्यांच्या मनात इच्छा आकांक्षा अपेक्षा असते त्या पूर्ण कर, त्यांच्या कृपादृष्टी ठेव आणि या वेळी त्यांच्या घरांची चारी गोष्टी चारी बाजून रखवा.
तुझे नाम सर्वेशा मुखी असू दे.